ही तिसरी फेरी आहे. ग्रामीण भागामध्ये तिसऱ्या फेरीमध्ये सोळा गाव संपले. बेचाळीस solapurloksabha मतदारसंघामध्ये कमीत कमी नऊशे गाव आहेत. तर एकंदरीत आमचे ताई प्रत्येक गावात पोहोचून ना भूतो ना भविष्याच्या पद्धतीचा आता ह्या प्रचार दौरा या ठिकाणी चालू ठेवलेला आहे. तर मी काय फार बोलणार नाही. येणाऱ्या काळात सात मे रोजी निवडणुकीच्या पेटीमध्ये आपण सर्वजण मतदान करून ताईंना निवडून द्यावा, कारण वेळेअभावी मी बरंच काही बोलणार होतो, पण या ठिकाणी ताईंना थोडंसं गडबड आहे, मी फार काही बोलणार नाही, तरी जाता जाता थोडं बोलणार आहे. हे विरोधकांनी आम्हाला म्हणतात की शिंदे साहेबांनी काय केलं. अरे या देशामध्ये सुई सुद्धा या ठिकाणी बनवलं जात नव्हतं, आज सुईपासून त्या रणगाड्या या देशामध्ये बनतात. आणि त्यासोबत मोठमोठ्याने म्हणतात आम्ही हजारो कोटी निधी आणलो, तर तुमच्या कागदी निधीला आम्ही काय करतो घेऊन? तर शिंदे साहेबांनी हजारो कोटी एकंदरीत पुणे सोलापूर हायवे असू द्यात, इव्हन आपलं विजापूर सोलापूर हायवे देखील सुशीलकुमार शिंदे साहेबांनी या ठिकाणी मंजूर करून आणलेले आहेत. अशा पद्धतीनं अनेक आता विरोधकांनी बेरोजगारीच्या नावानं चांगलीच्या देशामध्ये युवकांना या ठिकाणी हे केले. एकीकडे पाहिलं गेलं तर आपल्या या हिंदुत्ववादीमध्ये सर्वांना सर्व जनते युवकांना या ठिकाणी भूलथापा देऊन त्यांच्यात हे केलं गेलं, पण जाती धर्माच्या राजकारणामध्ये युवकांना पडू नये म्हणून या ठिकाणी या देशातील सर्वांना सर्वांचा अपमान करून ते बीजेपी सरकारनं या ठिकाणी अपयशी सरकार काढलेलं आहे. मी फार वेळ घेणार नाही, माझे दोन शब्द संपवतो आणि येणाऱ्या सात मेला आमदार प्रणितीताई शिंदे यांना भरघोस मतानं निवडून दिल्लीच्या तख्त्यावर राज्य करण्यास तुम्ही सर्वांनी शक्ती द्यावी ही या ठिकाणी आप-, आपणास विनंती करतो आणि मी थांबतो. जय.